नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डातील 19 कार्यरत कर्मचारी यांचे वेतन व 21 सेवानिवृत्त वेतनधारकांचे निवृत्ती वेतन तसेच केंद्र हिस्स्याच्या वेतनेतर बाबींवरील खर्च राज्य शासनाच्या हिस्स्यातून करण्यास मान्यता देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डातील जे काही 19 कार्यरत कर्मचारी जे काही आहे यांचे वेतन व 21 सेवानिवृत्त वेतनधारकांचे जे काही निवृत्ती वेतन तसेच केंद्र हिस्स्याचे वेतनेतर बाबी जे काही आहेत त्यांच्या खर्चासाठी राज्य शासनाच्या हिस्स्यातून करण्यासाठी मान्यताही देण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जो काही GR म्हणजेच शासन निर्णय हा आला आहे. तुम्ही या ठिकाणी दिनांक हा पाहू शकता की 19 जानेवारी 2024 म्हणजे की आत्ताचा नवीन GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR जाणून घेऊयात. मित्रांनो, सर्वप्रथम आपण संदर्भ पाहूयात. नेमकी हा जो काही शासन निर्णय आहे तो काढण्यासाठी नेमकी संदर्भ कुठला हा दिला गेला आहे तो पाहूयात. सर्वप्रथम जो काय आहे केंद्रीय समाज कल्याण बोर्डाचे पत्र क्रमांक E 93452 016/13/2021 CSWB/2452 दिनांक 24/5/2023. यानंतरचा दुसरा संदर्भ जो काही आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासनपत्र क्रमांक स क बो 2023/ प्रत क्रमांक 75 का 10 दिनांक 13/6/2023 दिनांक 11/8/2023 व दिनांक 19/10/2023 हे याचे संदर्भ आहे. मित्रांनो, आता सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात आणि यानंतर आपण शासन निर्णय का आला आहे तो सर्व आपण समजून घेऊयात. पाहूयात सर्वप्रथम प्रस्तावना. प्रस्तावना. केंद्रीय समाज कल्याण बोर्डाने त्यांच्या दिनांक 24/5/2023 रोजीच्या पत्रान्वये महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डातील कर्मचाऱ्यांचे माहे मार्च 2023 पासून वेतन व निवृत्तीवेतनधारकांचे निवृत्तीवेतनासाठी आस्थापनाविषयक यांच्या हिस्स्याच्या 50% निधी देण्यास असमर्थता दर्शवली आहे.
तसेच सदर बोर्डाचे 100% दायित्व राज्य शासनाचे राहील असे कळविले आहे. त्यास अनुसरून महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्ड कार्यालय कायमस्वरूपी बंद करून बोर्डाकडील कर्मचारी व योजना ह्या महिला व बालविकास विभागाअंतर्गत इतर कार्यालयात सामावून घेण्याबाबत प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. या प्रस्तावावर अंतिम निर्णय होईपर्यंत महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डातील 19 कार्यरत कर्मचारी यांचे वेतन व मुख्यालयातील 21 सेवानिवृत्त वेतनधारकांचे निवृत्ती वेतन तसेच केंद्र हिश्श्याच्या वेतनेतर बाबींवरील खर्च राज्य शासनाच्या हिश्श्यातून करण्यास मान्यता देण्याची विनंती वित्त विभागास करण्यात आली होती. वित्त विभागाने सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने माननीय मंत्रिमंडळाची मान्यता घेण्याबाबत अभिप्राय दिले होते. त्यानुसार दिनांक 19/12/2023 रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत सादर प्रस्तावास माननीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. त्यास अनुसरून महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्ड कार्यालय कायमस्वरूपी बंद करून बोर्डाकडील कर्मचारी व योजना या महिला व बालविकास विभागाअंतर्गत इतर कार्यालयात सामावून घेण्याबाबत प्रस्ताव अंतिम निर्णय होईपर्यंत माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार 100% राज्याच्या निधीतून सदर कर्मचाऱ्यांना वेतन, निवृत्ती वेतन व भत्ते देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, प्रस्तावना पाहून तुम्हाला हे कळाले असेल की आपले महाराष्ट्र राज्यातील जे काही समाज कल्याण बोर्ड जे काही होते तेही आता सरकारने बंद करण्याचे हे ठरविले आहेत. चला तर पाहूयात नेमकी शासन निर्णय काय देण्यात आला आहे तो. शासन निर्णय. केंद्रीय समाज कल्याण बोर्डाने त्यांच्या दिनांक 24/5/2023 रोजीच्या पत्रान्वये महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डातील कर्मचाऱ्यांच्या हिश्श्याचा 50% निधी देण्यास असमर्थता दर्शविली आहे. बोर्डाचे 100% दायित्व राज्य शासनाचे राहील असे कळविले आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्ड कार्यालय कायमस्वरूपी बंद करून बोर्डाकडील कर्मचारी व वेतन या महिला व बालविकास विभागाअंतर्गत इतर कार्यालयात सामावून घेण्याबाबतच्या प्रस्तावावर अंतिम निर्णय होईपर्यंत खालीलप्रमाणे कारवाई करण्यास मान्यता देण्यात येत आहे. नेमकी कुठल्याप्रमाणे मान्यताही देण्यात आली आहे तेही सर्व आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डाच्या मुख्यालयातील सध्या 19 कर्मचारी यांचे वेतन व 21 सेवानिवृत्त वेतनधारकांचे निवृत्ती वेतन तसेच केंद्र हिस्साच्या वेतनेतर बाबींवरील खर्च राज्य शासनाच्या हिश्श्यातून करण्यास मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डातील जे काही 19 कर्मचारी यांचे जे काही वेतन होते किंवा 21 सेवानिवृत्त वेतनधारक जे काही कर्मचारी होते यांचे जे काही केंद्र हिस्सा आहे तोही आता राज्य शासनाला हा त्यांच्या हिस्स्यातून द्यावा लागणार आहे.
महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डातील 19 कार्यरत कर्मचारी यांचे केंद्र हिस्स्याच्या वेतन व 21 सेवानिवृत्ती वेतनधारकांचे निवृत्ती वेतन तसेच वेतनेतर बाबींवरील खर्च राज्य शासनाच्या हिस्स्यातून देण्यासाठी येणाऱ्या अंदाजे एकूण 1.1 कोटी एवढ्या अधिकच्या खर्चास मान्यताही देण्यात येत आहे. यावरील होणारा खर्च मागणी क्रमांक X1 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण, 02 समाज कल्याण, 102 बालकल्याण, 0204 महाराष्ट्र राज्य समाज कल्याण मंडळाला सहाय्यक अनुदान अनिवार्य 2235 B 942 या लेखा शीर्षकाखाली अनुषंगिक बाबींवर खर्च 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर व 36 सहाय्यक अनुदाने वेतन या उद्दिष्टाखाली उपलब्ध असलेल्या तरतुदीमधून भागविण्यात यावा. तसेच सदरचा शासन निर्णय हा माननीय मंत्रिमंडळाने दिनांक 19/12/2023 रोजीच्या बैठकीमध्ये दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिला आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा GR download जर का करायचा असेल तर आपली जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि जर का तुम्हाला याबद्दलची PDF जर का हवीच असेल, तुम्हाला जर का डाउनलोड करता नाही आला तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची जी काही PDF आहे ती घेऊ शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.